Mumbai विभागीय संमेलनाची. तर या विभागीय संमेलनामध्ये आमचा पूर्ण फोकस जो आहे तो नाटकावरच आहे. संमेलनामध्ये प्रथमच प्रथमच आपण विविध भाषातली नाटकं इथे आपण बोलवलेली आहेत. पूर्ण भारतामध्ये सुद्धा विविध ठिकाणी परफॉर्मन्स केले जातात नाटकांचे. तर ते नाटकांचे परफॉर्मन्स कसे असतात, काय असतात, त्यांचे विषय काय असतात, त्यांचा अप्रोच कसा असतो, हे सगळं आपल्या मराठी रसिकांना पण कळायला हवं, मराठी कलाकारांना पण कळायला हवं. म्हणून आम्ही हा महत्त्वाचा उपक्रम इथे करतोय. ह्या ज्या आम्ही स्पर्धा घेतल्या होत्या ते ह्या प्रत्येक ह्याच्यातल्या पहिल्या तीन ज्या आहेत, म्हणजे बालनाट्य पहिले तीन, एकांकिका पहिले तीन, नाट्यसंगीत पहिले तीन, असे पहिले तीनचा आम्ही एक असा सांघिक कार्यक्रम आम्ही एक आणि दोन तारखेला अण्णाभाऊ साठेला भायखळ्याला इथे करणार आहोत. फक्त त्यांच्याबरोबर योग्य पद्धतीने योग्य वेळी पोचलं आणि म्हणूनच आम्ही संध्याकाळी सात वाजता ठेवलेलं आहे, आम्ही दिवसा काही ठेवलेलं नाही आहे. हा, म्हणजे तुम्ही तुमचं काम सोडून येऊ नका, काम करा आणि मग इथे बघायला या, असं आमचं म्हणणं आहे.
नमस्कार, मी विशाखा आणि Only Maniniमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. नाट्य संमेलनाचं शंभरावं वर्ष आहे आणि यानिमित्त आपल्यासोबत आहेत Prashant Damle. Prashant Damle हे नाव सगळ्यांनाच माहिती आहे आणि प्रशांत दादा आपल्याला सांगणार आहेत या संमेलनाविषयी थोडं जास्त काहीतरी जे सगळ्यांना माहीत असायला हवं. तर अ, प्रशांत दादा, काय सांगणार?
नमस्कार. शंभरावा नाट्य संमेलनचे हे वर्ष आहे दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस आणि या संमेलनाच्या निमित्ताने विविध आठ नऊ ठिकाणी, म्हणजे ह्याचा मुहूर्त म्हणजे पहिलं शुभारंभ आमचा पिंपरी चिंचवड झाला, त्यानंतर आठ नऊ ठिकाणी आम्ही विभागीय संमेलन केली, विविध प्रकारचे नाटकं सादर झाली, मनोरंजनाचे कार्यक्रम सादर झाले आणि आता पाळी आली ती Mumbai विभागीय संमेलनाची. तर या विभागीय संमेलनामध्ये आमचा पूर्ण फोकस जो आहे तो नाटकावरच आहे. म्हणजे वीस फेब्रुवारीपासून आपलं हे Mumbai चं नाट्य संमेलन सुरू होईल, वीस फेब्रुवारी ते दोन मार्च वीस एक. आणि ह्या संमेलनामध्ये प्रथमच प्रथमच आपण विविध भाषातली नाटकं इथे आपण बोलवलेली आहेत. बंगालचं एक नाटक बोलवलेलं आहे, त्यानंतर तुमचं तमिळमधून एक नाटक, तमिळनाडूमधून एक नाटक बोलवलेलं आहे, इंग्रजी, तमिळ, हिंदी, तुमचं मराठी, हिंदी, बंगला असे विविध भाषातली मराठी विविध भाषातली नाटकं आपण इथे बोलवलेली आहेत. मुळात कसं आहे की मराठी नाटक तर आहेच, तो विषय आहेच, पण पूर्ण भारतामध्ये सुद्धा विविध ठिकाणी परफॉर्मन्स केले जातात नाटकांचे. तर ते नाटकांचे परफॉर्मन्स कसे असतात, काय असतात, त्यांचे विषय काय असतात, त्यांचा अप्रोच कसा असतो, हे सगळं आपल्या मराठी रसिकांना पण कळायला हवं, मराठी कलाकारांना पण कळायला हवं. म्हणून आम्ही हा महत्त्वाचा उपक्रम इथे करतोय. हा ही चारही दिवस आपल्या मेन थिएटर जे आहे नाट्यसंकुल तिथे होणार आहे. आणि पुढचे पाच दिवस जे आहेत म्हणजे चोवीस ते अठ्ठावीस आपला साळगावकर प्रायोगिक रंग रंगमंच जो आहे इथे सुद्धा फक्त नाटक नाटक आणि नाटक एवढंच होणार आहे. इथे संपूर्ण प्रायोगिक नाटकांचा तिथे राबता असणार आहे. रोज संध्याकाळी सातच्या पुढे दोन परिसंवाद पण होणार आहेत. आणि याची सांगत आहे ती एक दोन तारखेला, एक दोन मार्चला अण्णाभाऊ साठे भायखळा तिथे होणार आहे. पूर्ण वर्षभरात आपण बावीस ठिकाणी नाट्य जागर नावाचा एक उपक्रम केला आणि ते नाट्य जागरमध्ये आपण रंगमंचाशी संबंधित विविध स्पर्धा आपण घेतल्या होत्या. म्हणजे त्यामध्ये बालनाट्य आलं, नाट्य छटा आलं, नाट्य वाचन आलं, एकपात्री आलं, नाट्यसंगीत पद गायन आलं, एकांकिका, असे विविध आपण स्पर्धा घेतल्या होत्या. आणि या बावीस ठिकाणी जवळजवळ सोळा ते सतरा हजार कलाकारांनी त्यात भाग घेतला होता. आणि एक आणि दोन तारखेला ह्या ज्या आम्ही स्पर्धा घेतल्या होत्या ते ह्या प्रत्येक ह्याच्यातल्या पहिल्या तीन ज्या आहेत म्हणजे बालनाट्य पहिले तीन, एकांकिका पहिले तीन, नाट्यसंगीत पहिले तीन, असे पहिले तीनचा आम्ही एक असा सांघिक कार्यक्रम आम्ही एक आणि दोन तारखेला अण्णाभाऊ साठेला भायखळ्याला इथे करणार आहोत. तर असा भरगच्च कार्यक्रम आहे आमचा.
ज्याप्रमाणे दादांनी सांगितलं आपल्याला की विविध भाषांचा याच्यामध्ये समावेश आहे, तर एकंदरच काय जेव्हा मराठी नाट्य संमेलन म्हणतो तेव्हा असं वाटतं की मराठीच नाटकं असतील, पण हा नाट्य संमेलनाचा प्रकार थोडा वेगळा आहे. इथे वेगवेगळ्या भाषांची नाटकं तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आणि या सगळ्या ओव्हरऑल प्रोसेसला युथचा कसा रिस्पॉन्स मिळाला दादा?
युथचा परफॉर्मन्स कसा मिळतोय हे आता बघायचं आहे, कारण वीस फेब्रुवारी सुरू होणार आहे. पण तुमच्यावर त्याची खूप मोठी जबाबदारी आहे की युथपर्यंत हे कसं पोचेल आणि त्यांचा इथे राबता वाढायला पाहिजे. फक्त त्यांच्याबरोबर योग्य पद्धतीने योग्य वेळी पोचलं, आणि म्हणूनच आम्ही संध्याकाळी सात वाजता ठेवलेलं आहे, आम्ही दिवसा काही ठेवलेलं नाही आहे. हा म्हणजे तुम्ही तुमचं काम सोडून येऊ नका, काम करा आणि मग इथे बघायला या, असं आमचं म्हणणं आहे.
एकूणच हा पूर्ण कार्यक्रम पाहिला तर ही नाट्यरसिकांसाठी पर्वणी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि माझा शेवटचा प्रश्न राहील दादा, ओव्हरऑल जे नाट्य संमेलनाची सांगता आहे तर सांगतेच्या दिवशी काय विशेष राबवलं जाणार आहे?
ते अजून प्लॅनिंगमध्ये आहे. नाट्य आमच्या या विभागीय नाट्य संमेलनाची सांगता दोन तारखेला होईल, पण शंभराव्या नाट्य संमेलनाची सांगता ही मार्चमध्ये होणार आहे. ती मार्चमध्ये कधी होईल, कशी होईल, कुठे होईल हे लवकरच आम्ही एकदा फायनल झालं की नक्की सांगू.